गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या अध्यात्म यात्रेचे आजचे हे 60वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील 59व्या प्रवचन पुष्पात आपण यज्ञाचे अंतिम ध्येय कोणते आणि सर्वोच्च प्रकारचा यज्ञ कोणता याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 60व्या प्रवचन पुष्पात आपण गुरूंचा खरा आशीर्वाद म्हणजे काय, गुरुकृपा म्हणजे काय आणि ती कोणाला प्राप्त होऊ शकते याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या इच्छेने, कृपेने व त्यांच्याच आधाराने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुन, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुन यांचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करताना कर्माचा विचार न करता, कर्मफळाचा विचार न करता, कर्माचा परिणाम काय होईल काय होणार नाही याचा विचार न करता कर्म सर्वोत्तम प्रकारे चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन सर्वोत्तम प्रकारे कर्म कसे करावे याचे मार्गदर्शन करत आहेत. अर्जुन हळूहळू स्थिर शांत होताना स्पष्ट जाणवत आहे आणि हे पाहून विवेकाचे महापर्वत असणारे, प्रेमाचे करुणेचे महासागर असणारे, प्रसन्नतेचे सर्वोच्च स्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण अत्यानंदी होतात आणि परत अर्जुनाला संवाद साधण्यास सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्या मनुष्याला त्याच्या जीवनातील अंतिम सत्य कोणते आहे हे समजून घेण्याची तळमळ, उत्कटता लागलेली असते, ज्ञान प्राप्तीची भूक असते, अशा मनुष्याच्या जीवनामध्ये त्याच्या गुरूंचा नकळतपणे हळूहळू क्रमाक्रमाने प्रवेश होत असतो. अर्जुना, जेव्हा त्याच्या गुरुचा त्याच्या जीवनामध्ये प्रवेश होतो ह्याची कल्पना त्या मनुष्याला म्हणजे शिष्याला कदापि नसते अर्जुना. मग जेव्हा त्याचे गुरु त्याच्या जीवनामध्ये प्रवेश करतात, नकळतपणे प्रवेश करतात, तेव्हा ते गुरु त्याच्यावर हळूहळू कृपा करण्यास, आशीर्वाद देण्यास ह्याप्रमाणे सुरुवात करतात. अर्जुना, गुरु त्याच्या शिष्याचा अभिमान, अहंकार हळूहळू नकळतपणे नाहीसा करण्यास, नष्ट करण्यास सुरुवात करतात. अर्जुना, अहंकार आणि अभिमान नाहीसा झाल्यानंतर त्या शिष्याच्या मनामध्ये असणारे भय, भीती आणि अनावश्यक शंका ते देखील हळूहळू त्याचे गुरु दूर करतात. भय आणि शंका दूर झाल्यानंतर त्याच्या चित्तामध्ये असणाऱ्या वासना, विकार आणि वृत्ती हळूहळू विरघळून टाकतात. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, द्वेष, क्लेश आणि मनाचा अशक्तपणा, मनाची दुर्बलता आणि विविध प्रकारचे दोष देखील गुरु हळूहळू दूर करतात, नष्ट करतात. आणि ह्या सर्व चुकीच्या गोष्टी दूर झाल्यामुळे त्याचे शरीर, त्याचे मन, त्याची बुद्धी, चित्त, अंतःकरण हळूहळू सत्वगुणात स्थिर होते आणि त्याचे शरीर, मन, बुद्धी हळूहळू पवित्र होऊ लागते. अर्जुना, त्याची बुद्धी सद्बुद्धी झाल्यामुळे, पवित्र झाल्यामुळे त्याच्या बुद्धीत पडलेली फूट हळूहळू त्याचे गुरु भरून काढतात. भावनामुळे झालेले त्याच्या बुद्धीचे अपहरण सुद्धा गुरु नष्ट करतात आणि त्याची बुद्धी त्याला परत प्रदान करतात. भ्रमित झालेल्या बुद्धीमुळे तो दयनीय अवस्थेत गेला होता, त्या भ्रमातून त्याला बाहेर काढून वास्तवाकडे, त्याच्या जीवनाच्या सत्याकडे, अस्तित्वाकडे त्या शिष्याला वळवतात, हळूहळू घेऊन जातात. आणि अशा शिष्याच्या जीवनामध्ये सतचित आनंद, चिरंतन टिकणारा आनंद, परमानंद हळूहळू त्याचे गुरु प्रस्थापित करतात. जेव्हा त्याला या आनंदाची, प्रसन्नतेची जाणीव होऊ लागते, मग तो त्याच्या गुरूंना ओळखण्याची सुरुवात करतो, त्याच्या गुरूंचा आदर करतो, त्याच्या गुरूंच्या सदैव सेवेत राहतो, त्याच्या विचारांनी, वाणीनी आणि कर्मानी शारीरिक स्तरावर देखील तो त्याच्या गुरूंच्या सेवेत राहतो आणि स्वतःला गुरुमध्ये विरघळून टाकतो, स्वतःला गुरुमध्ये विलीन करतो.
त्याचे शरीर, मन, बुद्धी गुरूंच्या चरणावर अर्पण करतो, कारण त्याला हे जाणवते की माझ्यावर गुरूंची कृपा हळूहळू होत आहे. टप्प्या टप्प्याने तो आत्मानंदात, आत्मसुखात रममाण होतो. त्याची बुद्धी विकसित होते. त्याच्या बुद्धीमध्ये सद्विचार येऊ लागतात आणि तो शिष्य परमशिष्य बनतो आणि त्याचे मन त्याच्या इंद्रियावर संपूर्ण नियंत्रण ठेवण्यास सुरुवात करते. जेव्हा त्याचे मन संपूर्णपणे नियंत्रित असते तेव्हा त्याच्या शारीरिक गरजा त्याला दुय्यम वाटू लागतात. तो शारीरिक स्तरावर उत्तम प्रकारे जीवन जगतो, पण त्याच्या शारीरिक गरजा, इंद्रियांच्या गरजा ह्या त्याला दुय्यम वाटू लागतात आणि त्याला प्राथमिक असते ते म्हणजे त्याच्या गुरूंची कृपा, गुरूंचा आशीर्वाद आणि नियंत्रित झालेले शरीर, मन व बुद्धी हीच त्याची प्राथमिकता असते. त्यामुळे असा शिष्य त्याच्या जीवनामध्ये शांती, समाधान, आनंदाचा अखंड अनुभव घेत असतो. अर्जुना, त्याची भावना, त्याचे विचार, त्याचे शरीर, त्याचे मन, त्याची बुद्धी गुरूंच्या चरणी तो अर्पण केल्यामुळे तो गुरूंशी एकरूप होतो, गुरूंशी विलीन होतो, गुरुमध्ये स्वतःला विरघळून टाकतो, कारण तो त्याच्या गुरूंना संपूर्णपणे शरण गेलेला असतो, समर्पित झालेला असतो. असा शिष्य त्याच्या गुरूंना विनवणी करतो की गुरुराया, मला अध्यात्माचे गहन सत्य सांगा, जीवनाचे अंतिम सत्य सांगा. आणि अध्यात्म ज्ञानाची रुची त्या परमशिष्याच्या चित्तामध्ये निर्माण होते आणि असा शिष्य आत्मज्ञान मिळवण्यास तयार होतो आणि मग त्याचे गुरु त्याच्यावर संपूर्ण कृपा, पूर्ण आशीर्वाद देण्यास परत तयार होतात आणि आत्मज्ञान, जीवनाचे अंतिम सत्य काय आहे, जीवन कशा प्रकारे तो अंतर्बाह्य आनंदी, समाधानी, शांत, स्थिर, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ व करुणामय करू शकतो, प्रत्येक क्षणी सतचित आनंदाचा अनुभव कशा प्रकारे घेऊ शकतो, याचे आत्मज्ञान प्रदान करण्यास गुरु सुरुवात करतात, कारण तो शिष्य संपूर्णपणे तयार झालेला असतो. पण या उलट जो मनुष्य अज्ञानीच राहतो. तो मनुष्य अध्यात्म ज्ञान मिळवण्यापेक्षा इंद्रियांचे लाड पुरवून, इंद्रियांच्या विषयामध्ये स्वतःला गुरफटवून मृत्यूला ओढावून घेतो अर्जुना. त्यामुळे तू त्या अज्ञानी व्यक्तीसारखा वागू नकोस. तू ज्ञानी, प्रतिभावान, स्थिर व्यक्ती आहेस. अरे तू माझा शिष्य आहेस, तू माझा भक्त आहेस, श्वास आहेस, प्राण आहेस, तूच माझा सर्वस्व आहेस अर्जुना. त्यामुळे तू ज्ञानी होऊन, प्रतिभावान राहून तू तुझे कर्म, स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म, कर्मफळाची कोणतीही अपेक्षा न ठेवता, कर्मफळाचा साधा विचार देखील न करता तुझे युद्ध कर्म सर्वोत्तम पद्धतीने कर अर्जुना, सर्वोच्च स्तरावर जाऊन कर, म्हणजे तुझी कीर्ती या अखंड विश्वात पसरेल आणि तू एक शिष्याचा, परमशिष्याचा एक सुंदर उदाहरण बनशील अर्जुना. त्यामुळे तू तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर. झालेले कर्म तू स्वतः म्हणजे कर्ता आणि कर्मफळ माझ्या चरणी समर्पित कर, अर्पण कर अर्जुना. अशा प्रकारे कर्म करताना कर्मफळाचा विचार न करता कर्म सर्वोत्तम प्रकारे कसे करावे याचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भक्त अर्जुनाला करत आहेत. भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला हा संदेश देत आहे की मनुष्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे त्याच्या गुरुवर, भगवंतावर संपूर्ण श्रद्धा ठेवून शरण जाऊन करावे आणि आलेले कर्मफळ, कर्म आणि स्वतःला म्हणजेच कर्त्याला भगवंताच्या, गुरुच्या चरणी अर्पण करावे. तेव्हाच गुरूंची संपूर्ण कृपा, पूर्ण आशीर्वाद प्राप्त होऊन गुरु त्या मनुष्याला आत्मज्ञान प्रदान करण्यास तयार असतात. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 61वे प्रवचन पुष्प हे ह्या अध्यायाचे ज्ञानकर्म संन्यास योग ह्या चौथ्या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. 61व्या प्रवचन पुष्पानंतर आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पाचवा अध्याय याचे अध्ययन रूपी श्रवण प्रारंभ करणार आहोत. पुढील 61व्या प्रवचन पुष्पात मनुष्य त्याचे जीवन दयनीय का बनवतो, अस्वस्थ अस्थिर का बनवतो, ते कशामुळे दयनीय होते याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील 61व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.